cervical spondylosis अर्थातच मानदुखी कमी झालेल्या पेशंटसोबत आज आपण अभिप्राय जाणून घेऊयात. सर्वप्रथम ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव काय?
लक्ष्मी प्रभुसिंग भोंड.
अच्छा, गाव कोणतं ताई आपलं?
शेवगाव.
शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
हां.
बरोबर. काय काय त्रास होत होता ताई आपल्याला?
मला पहिले आलते मी इथं, तर मला डोक्याला आणि मानीला आणि पायाला खूप त्रास होत होता. मला रात्री झोप नव्हती येत.
अच्छा.
आणि मी नगरला 5-6 दवाखाने केले, तर मला फरक नाही आला.
हो हो हां हां
मग मी तुमचा हिडो पाहिला मोबाईलमध्ये, मग तो मी राहुरीमध्ये दवाखान्यात आले, तर मला 90% फरक आहे.
हो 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 हो. अच्छा.
हो, आणि आता 10%च राहिलं आहे, ते पण तुम्ही औषध गोळ्या दिले त्यांनी मला क्लिअर होऊन जाईल.
हो हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
हो.
आणि यायच्या आधी काय काय त्रास होत होता नेमका असा?
मला रात्री झोप येत नव्हती आणि कोणतं काम होत नव्हतं मला.
हा, जवळ घे. हा.
माझा हातसुद्धा असं वर उचलत नव्हता, चालताना पाय त्रास व्हायचा आणि उठता बसता बी येत नव्हतं.
अच्छा. बर.
मी सारखी झोपून राहायची आणि झोपले की पूर्ण इकडून येणं मला त्रास व्हायचा, इकडं होता येत नव्हतं. पण आता मला शांतपणे झोप येते, कामधंदे सारे होत्यात मला.
अच्छा. बरोबर बरोबर.
आणि मला मी डॉक्टर तुमचं खूप खूप आभार मानते. मला खूप म्हणजे एकदम बरं वाटतंय.
आता व्यवस्थित वाटतंय.
फक्त 10% मला जाणीव, फक्त हातात थोडं मुंग्या येतात, तर ते बी मला बरं होऊन जाईल.
हा. बरोबर बरोबर. बरोबर आहे, बरोबर. असा विश्वास आहे तुम्हाला?
हो, असा विश्वास आहे मला तुमच्यावर, खूप विश्वास आहे, का की औषध गोळ्या मला असे भेटले ते की एकदम मी बरीच झाले.
<laughs> बरोबर. हा. बरोबर बरोबर बरोबर.
हो.
आणि आनंदी आहात मग उपचाराने?
हा, खूप आनंदी आहे मी.
<laughs> बरोबर बरोबर.
हां.
तर ताईला जो सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास होत होता, तर सर्वायकल स्पॉन्डिलोसिसमध्ये मणक्यामध्ये गादी सरकून शिर दबत होती. बरेचसे उपचार करून फिरून आले होते पेशंट आणि त्याच्यामुळं मानपाठ, कंबर दुखणं, पाय दुखणं, हातात दुखणं, मुंग्या आल्यासारखं होणं, डोक्यात दुखल्यासारखं होणं, असं सगळं जाणवत होतं.
हो, उशीसुद्धा घेता येत नव्हती मला रात्री झोपताना, आणि आता मी उशी घेऊन शांतपणे झोपते.
अच्छा, जास्त झोपू शकता.
हो.
तर अशा पद्धतीने ताईला त्रास होत होता, तर आपण याच्यावरती नैसर्गिक उपचार केले, acupuncture, acupressure, fire cupping, moxibustion, आणि पेशंट आज स्वतःच ग्वाही देत आहे पेशंटला बरं वाटतंय म्हणून. आपल्यालाही जर का असा त्रास होत असेल तर एकदा आमची नक्की भेट द्या. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
धन्यवाद.